नमस्कार, मी अक्षय अरुण बावणे, कृषी सहाय्यक, देवगाव सज्जा. शेतकरी मित्र, आपण पाहतच असाल की मागच्या 8 ते 10 दिवसामध्ये ढगाळ वातावरण होतं, त्यामुळं तुरीवर किडीचा थोडा प्रादुर्भाव होता. परंतु आता सध्या ढगाळ वातावरण कमी होऊन ऊन पडलेलं आहे सध्या. त्यामुळं तुरीचं जे थोड्याफार आळ्या होत्या त्याचा प्रादुर्भाव सध्या कमी होत आहे. आणि ह्या प्लॉटवर तर मला सध्या काही आळी दिसत नाही आहे, परंतु जर कुठं जर आळीचा प्रादुर्भाव असेल तर आपण इमामॅक्टिन बेन्झोईटचा एक फवारणी करू शकता. सध्या तुरीच्या शेंगा ह्या म्हणजे वाढत आहेत, परिपक्व होत आहेत, तर इथं भरपूर माल लागलेला दिसत आहे. फवारणी जर शेतकऱ्यांना जर इमामॅक्टिन बेन्झोईटची फवारणी करायची असेल तर त्यांनी 8 ग्राम इमामॅक्टिन बेन्झोईट 10 लिटर पाण्यामध्ये ॲड करून त्याची फवारणी करावी व फवारणी करताना तोंडाला मास्क वगैरे लावावे, त्याची काळजी घ्यावी. शेतकऱ्यांनी स्वतःच्या सुरक्षिततेची काळजी घ्यावी, मास्क वापरावा, कारण तूर वाढलेली असल्यामुळं जे केमिकल आहेत ते आपल्या शरीरात तोंडामार्फत जाऊ शकतात. चे आवाहन कृषी विभागातर्फे करण्यात येत आहे.